नमस्कार मित्रांनो, तर मी ह्या माणसाला झेलते, तर माझं झेलत झेलत आज 6 वर्ष, 6 वर्ष का?
5.
6 वर्ष ना.
19ला लग्न झाले ना आपलं.
2018 18ला झालंय.
20. 19ला लग्न झाले.
18 संपत आलत तवा झालंय.
आता तुझ्या डोक्यात हा घालू का बुक्की?
अहो, 2 डिसेंबर 2018ला झालंय.
2 डिसेंबर 2019ला झालंय.
19ला झालंय का?
हां, 19च्या एंडिंगला, म्हणजे 2020 ला एक वर्ष पूर्ण होत आहे.
हा, मग 5 वर्ष तर
21, 22, 23, 24, 5 वर्ष पूर्ण झालेत लग्नाला आमच्या आज.
पूर्ण झाले ते. हा, तर मला थोडं लक्षात नाही, मला वाटलं 18ला झालं.
आणि आमचं हे एकदम सुखासमानात गेली, ना भांडण ना तंडण ना काय.
मी 5 वर्षापासून तुम्हाला झेलते, 5 वर्षापासून झेलते.
कसलेच आमचे ह्या 5 वर्षात कधी भांडण झालं नाही. ही मला समजून घेते, मी ह्याला समजून घेते.
तुम्हाला मी म्हणलंय का मध्ये बोला म्हणून? मध्ये मध्ये कशाला बोलत असतात?
आता मोबाईल नीट धर, मोबाईल नीट धरणार तर दिन ठेवून तुझ्या कानाखाली एक.
माझा व्हिडिओ मी बोलायला लागले ना. मी बोलत असताना तुम्हाला बोलायची काय गरज आहे? मी माझा व्हिडिओ काढते, मी बोलते, तुम्हाला नुसतं उभा केलं होतं बुजगावण्यासारखं. मध्ये मध्ये कशाला बोलत असतात तुम्ही?
बोल.
तर मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला नाही, तुम्हाला तुम्हाला अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर म्हणलं सगळ्यांसमोर विश करा.
बरेच जर आम्हाला विचारलं की तुमचं हे किती सुखाने एकदम कसं काय चालू आहे, कधी तर आम्ही भांडत नाहीत, कधी मी हिच्या शब्दाच्या पुढं जात नाही, ही माझ्या शब्दाच्या पुढं सारखंच जाते, पण मी ते सांभाळून घेतो.
हां, कधीच आमचे भांडणं होत नाही तर. हां हां.
आता कॅमेरा नीट धर ना.
आणि तुमच्याला अक्कल नाही का हो थोडी? कॅमेरा धरून का अजून लई वाटतंय, धरा तुम्ही. हा, येतो का स्वतःला धरता?
हां हां, असं हा इकडं बघ, हे असं कॅमेरा धरायला लागतो.
हां, कसा? हां, मग ठीक आहे ना, धरा तुम्ही.
बघ आता आहे का?
हां, बोला आता.
ओके ना.
हात कसा दुखतोय ना ते तुम्हाला कळन, त्याच्याशिवाय नाही तुम्हाला अक्कल येणार.
तर हिला हॅपी ॲनिव्हर्सरी.
तुम्हाला बी हॅपी अॅनिव्हर्सरी ना. आज आम्हाला हे जेवायला नेणार आहेत हॉटेलला. किती वाजता जायचंय आपल्याला? डिनर का लंच?
डिनर रात्री 12 वाजता जायचं आपल्याला.
लंच इथंच करू, डिनरला जाऊ. रात्री 12 नाही, रात्री 12ला आपली अॅनिव्हर्सरी संपती.
बरं बघू काय आहे ते. चला तर तुम्हाला सगळ्याला हॅपी ॲनिव्हर्सरी आमच्याकडून.
अहो सगळ्यांना कशाला?
हां,
काय सगळ्यांची अॅनिव्हर्सरी होय?
अगं मग
आपल्या दोघांची अॅनिव्हर्सरी.
हो ना, मग तर सगळ्याला शुभेच्छा माझ्याकडून.
सगळ्यांना कशा शुभेच्छा? ते आपल्याला देते ना, का आपण त्यांना द्यायच्या शुभेच्छा?
बरं बरं, आम्हाला शुभेच्छा द्या मग ॲनिव्हर्सरीच्या.
तसं म्हणावं नसतं हो, खुद देत असते ते. तुम्हाला अक्कल कशी नाही हो? मला ना खरंच आता कटाळ वैताग आलाय तुमच्या सोबत राहायचा.
बरं, सुखी संसाराला आमच्या 5 वर्षे पूर्ण झाले.
मला राहायचंच नाही इथून पुढे तुमच्या सोबत.
बघितलं ना आमचा सुखा संसार कसला आहे.
हा, पूर्ण हो.
हर एक गोष्टीला ती तर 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 नुसती वैतागून असं वाटतं डोक्यामध्ये काय भुंगा शिरला का काय माझ्या, इतकं भंग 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 भन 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 करते बाबा. लय अवघड आहे, लय झ्याल लागतंय, काय सांगा तुम्हाला.
काय काय म्हणायला लागलात?
तर माझी बायको ही खरंच माझ्यासाठी खूप छान आहे.
हा.
लक्ष्मीच्या पावलाने ती आली आणि माझ्या जीवनामध्ये सगळा उजेला केला.
हा, तुमच्या जीवनामध्ये उजाला केला.
आणि अशा ह्या माझ्या अर्धांगिनीस हॅपी ॲनिव्हर्सरी. काय खरं नाही, ही जशी आली का तसं माझं सगळं 3 13 4 14 झाले, ते 3 13 पिंपळ झाड होऊन बसले. सगळ्या जिंदगीची वाट लागली माझ्या. काय सांगा तुम्हाला आता, सांगायला लय आहे पण आता थोडक्यात येतो. आणि मी अशा पद्धतीने माझ्या बायकोला आज खरं तर मला अभिमान आहे की 5 वर्ष आमचे सुखी संसाराचे पूर्ण झालेत. तुला शुभेच्छा.
Thank you. आणि गिफ्ट डायमंड रिंग.
घ्यायची ना. चला, ओके, thank you.